आवाज बागलाणचा, सदैव जनतेसोबत. बागलाणचे आराध्य दैवत देव मामलेदार यशवंतराव महाराज यांच्या स्मारकाचे काम तीन वर्ष उलटूनही अपूर्णच. महाराष्ट्र राज्याचे तत्कालीन राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांच्या हस्ते तीन फेब्रुवारी दोन हजार एकवीस रोजी तत्कालीन लोकनियुक्त नगराध्यक्ष सुनील मोरे यांनी मोठा गाजावाजा करत स्मारकाच्या कामाचे पूजन केले. परंतु तीन वर्ष उलटूनही स्मारकाचे काम पुढे सरकत नसल्याने नक्की चाललंय तरी काय, असा प्रश्न सर्वसामान्य बागलाणकर विचारत आहेत. राज्य शासनाच्या पर्यटन विभागाकडून जानेवारी दोन हजार एकोणावीस रोजी तीन कोटी ऐंशी लाख रुपयांची प्रशासकीय मान्यता देण्यात आली. यानंतर सटाणा नगर परिषदेने ऑगस्ट दोन हजार वीस रोजी स्मारकाच्या कामाची एक कोटी एकोणसाठ लाख रुपयांचे निविदा काढले. नोव्हेंबर दोन हजार वीस रोजी इशिता इन्फ्रास्ट्रक्चर चोपडा यांना देण्यात आले. कामाची मुदत बारा महिने देण्यात आली, परंतु वेळेत काम पूर्ण न केल्याने या कंपनीला सत्याऐंशी हजार नऊशे रुपये दंड करत कामाची मुदत मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत वाढवून देण्यात आली आहे. प्रत्यक्षात कुठलेही काम पूर्ण झालेले दिसत नाही, तरी देखील संबंधित कंपनीला सतरा लाख रुपये अदा करण्यात आले आहे. दोन हजार वीस पासून फक्त कौल रंगवणे, कौल काढणे, कौल लावणे, जुन्या दांड्या काढणे लावणे हेच काम सुरू असल्याने स्मारकाचे नक्की काय काम सुरू आहे हे कोणालाही कळत नसल्याचे भाविक बोलत आहेत. आत्ताच्या परिस्थितीपेक्षा आधीचेच स्मारक सुंदर होते. ज्यावेळी राज्यपालांनी पूजन केले त्यावेळी असलेले स्मारक तसेच राहिले असते तरी भाविकांनी आनंदाने स्वीकारले असते. कामाच्या नावाने स्मारकाची अवस्था बिघडत असल्याचे भाविक बोलू लागले आहेत.